बिहारमधल्या Bodh gaya येथील Mahabodhi mahavihar बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी Azad मैदानावर आज मोठा मोर्चा काढण्यात आला. Mahabodhi mahavihar हे बौद्धांचं असून त्याचं व्यवस्थापन पूर्णपणे बौद्ध समाजाकडे असायला पाहिजे. या मागणीसाठी राज्यातील विविध Rpi गट आणि पक्ष आपापसातील मतभेद विसरून एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. केंद्रीय मंत्री Ramdas athawale, प्राध्यापक Jogendra kawade, डॉक्टर राजेंद्र गवई, नानासाहेब इंदिसे, खासदार Varsha gaikwad, चंद्रकांत हंडोरे, आमदार संजय बनसोडे यांच्यासह विविध पक्षांचे आणि रिपब्लिकन गटांचे नेते या मोर्चामध्ये सामील झाले होते.
जवळपास एक वर्ष झाले भंते त्या ठिकाणी, संघटना, नेते त्या ठिकाणी आंदोलन करतात. फक्त Maharashtra त नाही, देशभरामध्ये त्या संदर्भामध्ये आंदोलन आहे. अपेक्षा काय की ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली त्या ठिकाणच्या बुद्ध विहाराला बौद्ध धर्माकडे द्यावं, हे करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी एवढ्या वर्ष आंदोलन करावं लागतं. मला अपेक्षा आहे की देशाचे प्राईम मिनिस्टर जे आहेत हे आता ह्यांनी मला वाटतं ह्या विषयामध्ये लक्ष घालावं, कारण हा पक्षाचा प्रश्न नाहीये, हा पक्षाच्या वर जाऊन जो आहे तो समाजाचा प्रश्न आहे, लोकांच्या भावनांचा प्रश्न आहे.